No reason on the spot decision असं आमचं काम. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आळंदीतील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. devendrafadnavis यांच्या नेतृत्वात आमची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. आत्तापर्यंत आम्ही वारकऱ्यांसाठी सगळं काही करत आलोय आणि हे तुम्ही पाहत आलेलं आहात. यापुढं आम्ही काम करत राहू असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेलं आहे. आमचं काम खूप पटापट असतं आणि no reason on the spot decision असं आमचं काम असल्याचं eknathshinde यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणी इथं आहेत, बरेच जण या योजनेबद्दल बरंच काय काय बोललं जातंय, मात्र मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही असं eknathshinde यांनी म्हटलंय. आळंदीत कैवल्य संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नास जन्मोत्सवानिमित्ताने समाधी मंदिरावर अकरा किलोचा सुवर्ण कलशारोहण सोहळा संपन्न होतो आहे. या सोहळ्याची सुरुवात राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते महाद्वार पूजनाने झाली आहे. तर कलशाची पूजा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते झाली आहे. या कार्यक्रमात eknathshinde आळंदीत बोलत होते.
तुमच्या कुठल्याही प्रकल्पाला पैसे कमी पडणार नाहीत, कारण मुख्यमंत्री स्वतः इथं आहे आणि आमचं फटाफट असतं. No reason on the spot decision. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि वारकरी संप्रदायासाठी जेवढं काय करता येईल ते खरं म्हणजे आमचं भाग्यच आहे. हे असंच सुरू राहील, बिलकुल त्याच्यामध्ये खंड पडणार नाही. लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, लाडक्या बहीणच्या बद्दल पण लोक उलट सुलट चर्चा करत असतात. मुख्यमंत्री इकडे आहेत. मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना जी आम्ही सुरू केलेली आहे ती कधीही बंद होणार नाही, बिलकुल. ते जे आम्ही काय बोललोय, जे जे आम्ही काय सांगितलंय ते ते टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही.
Bureau report, S B N Marathi, Alandi.